सदर बझार पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने चोरीचे अकरा गुन्हे उघडकीस आणले.
सदर बझार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं अकरा गुन्हे उघडकीस आणून पाच लाख सहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये जबरी चोरीचा एक, घरफोडी एक, दोन चोरीचे तर सात मोटारसायकल चोरीचा समावेश आहे. पोलिसांनी राम सिद्धराम वाडेकर वय चाळीस राहणार सतनाम चौक आणि प्रफुल्ल नंदकिशोर डोलारे वय चोवीस राहणार गुरववस्ती शास्त्रीनगर, करण उर्फ सुमित श्रीनिवास मिसालोलू वय एकवीस राहणार उत्तर सदर बाजार यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन तासाच्या आत ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील मोबाईल आणि वापरलेली दुचाकी असा सहासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला. तसंच पथकानं सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे महिला आरोपी मनिपा ईशा भोसले वय चोवीस राहणार श्रीगोंदा हिच्याकडून फिर्यादी अक्षयकुमार सुब्रमण्यम यांचा चोरीस गेलेला पासष्ट हजार रुपयांचा लॅपटॉप हस्तगत केला. त्याचप्रमाणे जयराज भीमन्ना वर्जन वय तेवीस राहणार जयशंकर तालीमजवळ मोदी याच्या ताब्यातून दोन मोबाईल आणि आरोपी गणेश किसन गायकवाड वय छत्तीस राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी याच्याकडून एक असे पंचवीस हजारांचे तीन मोबाईल जप्त केले. त्याचप्रमाणे वर्जन याच्याकडून मोबाईलसह दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली, आरोपी राहुल जाधव वय अठ्ठावीस राहणार बाळीवेस याच्याकडून एक लाख दहा हजारांच्या तीन मोटारसायकली आणि आरोपी विल्सन विटेकर वय एकवीस राहणार जगजीवन राम झोपडपट्टी याच्याकडून पंचवीस हजारांची एक मोटारसायकल अशा साडेतीन लाखांच्या सात मोटारसायकली जप्त केल्या आहेत. पोलिसांनी एकूण अकरा गुन्ह्यात पाच लाख सहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, पोलीस निरीक्षक अजित लकडे आदींनी केली आहे.